अकोला महानगरपालिकेत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रदूषण निर्मूलन आणि जनजागृती परिषद संपन्न झाली. मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली विविध क्षेत्रातील पर्यावरण प्रेमींना प्रकल्प प्रमुख म्हणून नियुक्त करून सन्मानित करण्यात आले. अकोला मनपात प्लास्टिक प्रदूषण निर्मूलन आणि पर्यावरण जनजागृती या विषयावर परिषद पार पडली. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून तीन जून दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात झालेल्या या परिषदेचे आयोजन मनपा पर्यावरण विभाग व अहिल्यादेवी महिला शिक्षण क्रीडा प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या परिषदेला मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने, प्रदूषण नियंत्रक मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी महेश शिवापूरकर, पालक शिक्षक संघटनाचे प्रतिनिधी तसेच अनेक शाळांचे विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पीपीटी सादरीकरणातून वृक्षारोपण, प्लास्टिक निर्मूलन, नदी स्वच्छता, कचऱ्याचे पुनर्वापर यांसारख्या विषयांवर भान निर्माण झाले. यावेळी शहरातील विविध सामाजिक कार्यकर्त्यांना प्रदूषण विषयक प्रकल्प प्रमुख म्हणून नियुक्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. वृक्षारोपणासाठी नरेश राठी, प्लास्टिक निर्मूलनासाठी शशिकांत बडगे, जलकुंभी निर्मूलनासाठी सौ मीता इंगळे यांच्यासह अन्य पर्यावरण रक्षकांची नियुक्ती झाली. परिषदेत मार्गदर्शन करताना आयुक्त डॉक्टर लहाने यांनी सांगितले की पर्यावरण संवर्धन ही एक सामूहिक जबाबदारी आहे. प्रत्येक नागरिकाने आपल्या पातळीवरून प्लास्टिक टाळणे, कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करणे व वृक्ष लागवडीस हातभार लावणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचा समारोप पर्यावरण प्रतिज्ञा आणि राष्ट्रगीताने झाला.